Tujh Magato Mi aata, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता, Tujh Magato Mi aata, मागतो मी आता, Tujh Magato Mi aata. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे ध्यावे, धरणी धरायसे ध्यावे, सर्वाहुती लीन व्हावे, तुझ शरण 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 आलो, पतित मी जाण, पतित जाण आलो, पतित मी जाण.
मस्त मस्त.